मंडळी नमस्कार. मुंब्र्यामधल्या म्हणजे ठाणे मनपातल्या मुंब्रा भागातल्या ए I am I एमच्या उमेदवारांचा विजय झाला आणि त्या विजयाचं तिथल्या विजयी झालेल्या मुलींनी ज्या पद्धतीनं वर्णन केलंय, कैसा हराया, जरा बघा.
सबसे कि आने वाले पांच साल बाद भी जब इलेक्शंस होंगे इंशाल्लाह, आप लोगों को उस इलेक्शन में इससे भी बड़ा मुंह तोड़ जवाब उनको देना है. पूरे के पूरे मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाल्लाह. हर एक कैंडिडेट इंशाल्लाह पांच साल बाद सिर्फ और सिर्फ एम I am का आएगा, क्योंकि अब इलेक्शन में आप मजलिस की ताकत समझ चुके हैं और ये ताकत हमको अल्लाह से आती है.
पाहिलं? त्यानंतरची काही वाक्य सुद्धा मी तुम्हाला ऐकवतोय, तीही वाक्य तुम्ही ऐकून घ्या.
कैसा हराया <laughs> कि उन लोगों के घमंड की धज्जियां उड़ाई है आपने, जिनको लगता था कि हम ताल्लुक के मोहताज है, बट वो लोग ये भूल गए कि हम सिर्फ और सिर्फ अल्लाह के मोहताज है, किसी के बाप के मोहताज नहीं है.
पाहिलीत? खरं तर या विजयामध्ये जितेंद्र आव्हाडांचा पराभव झाला आहे. आव्हाडांच्या उमेदवाराला पराभूत करून ए I am I एमचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि इथे कैसा हराया असं करत आव्हाडांच्या छाताडावर या उमेदवारांनी थयथयाट केलेला आहे. आव्हाडांच्या पराभवाचा खरं तर आनंद वाटायला हवा, पण आव्हाड पराभूत झाल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतोय याचं वाईट मात्र वाटतं. कारण आव्हाडांचा पराभव हा त्यांनाच शहाणपण शिकवणार आहे. ज्या मुस्लिमांचं अनुनय आणि तुष्टीकरण करत तुम्ही आजपर्यंत राजकारण करत आलेले आहात, त्या राजकारणात तुमची स्थिती काय आहे, तो मुस्लिम समाज तुमच्या पाठीशी किती खंबीरपणे उभा आहे हे तुमच्या लक्षात येऊन जातं. मुस्लिम समाज काय करतो हे हिंदूंना बघायचं आहे. जितेंद्र आव्हाड तुम्ही पण बघून घ्या, आवश्यक आहे, हा खूप आवश्यक आहे मुस्लिम समाज काय करतो ते. मी याआधी सांगत आलोय की जेव्हा मुस्लिमांना आपापला पर्याय सापडतो तेव्हा ते अन्य तात्पुरत्या पकडलेल्या पर्यायाला लाथ मारून बाजूला सरकतात, हे विसरू नका, अजिबात विसरू नका.
आणि जेव्हा मुस्लिमांच्या विजयाचा विषय येतो ना, तेव्हा ते कसे वागतात हे तुम्हाला बघायचं असेल तर जरा बघा. ए I एमच्या ए I am I एमच्या संभाजीनगरमधल्या उमेदवारांना पडलेल्या मतांचे आकडे. प्रभाग क्रमांक तेरा क साधारण महिला, या प्रभागात पाच उमेदवार होते. विजयी उमेदवार आहेत जोहरा समीर बिन हैदर, पक्ष आहे एम I am आणि त्यांना मिळालेली मतदान आहेत त्र्याऐंशी पॉईंट सत्तावीस टक्के. तेरा ब साधारण महिला, एकूण उमेदवार सहा होते. विजयी उमेदवाराचं नाव आहे मोहम्मद अल केसरी दीना अल केसरी, पक्ष आहे एम I am आणि त्यांना एकूण मिळालेल्या मतांची संख्या आहे ऐंशी पॉईंट साठ टक्के. तेरा ड मध्ये साधारण सय्यद उसामा अब्दुल कादिर, पक्ष पुन्हा तोच एम I am, ऐंशी पॉईंट सदोतीस टक्के. तेरा अ ओबीसी, एकूण उमेदवार होते आठ. सय्यद सोहेल नावाचा उमेदवार आहे, त्याला मिळालेली मतं आहेत ऐंशी पॉईंट तेहतीस. बारा ब खान सुमय्या निसार खान, चारच उमेदवार होते, पक्ष पुन्हा तोच एम I am, त्यांना मिळालेली मतं आहेत पंच्याहत्तर पॉईंट पस्तीस टक्के. बारा ड खान शेर अब हाजी अब्दुल रहमान यांना मिळालेली मतं आहेत त्र्याहत्तर पॉईंट छत्तीस टक्के. चौदा क खान अलमास खानम अमजद, मतांचं पर्सेंटेज आहे एकोणसत्तर पॉईंट बावन्न टक्के. सहा ब शेख नरगिस सलीम एकोणसत्तर पॉईंट तीस टक्के. सहा क शेख वजोया बेगम एम I am सदुसष्ट पॉईंट पाच टक्के. सहा ड मेराज खान जलील खान, मतांचं पर्सेंटेज आहे एक्कावन्न पॉईंट एक्क्याण्णव टक्के. बघितलेत, मुस्लिम उमेदवाराला जवळपास जवळपास मतं पडली ती ऐंशी टक्के, सत्तर टक्के ते ऐंशी टक्क्याच्या वर. दुसऱ्या कोणालाच मतदान करायला ते तयार होत नाहीत, कोणालाच तयार होत नाहीत. तुम्हाला भारतीय जनता पक्ष, वंचित बहुजन आघाडी आणि एम I एमचा हिंदू मुस्लिम हिंदू उमेदवार, माफ करा, एम I एमचा हिंदू उमेदवार याला किती मतं पडतात हे पण बघायचं आहे का? जरा त्याच शहरातली आकडेवारी मी तुम्हाला दाखवतो. आठ ड साधारण अवताडे विजय साईनाथ भाजप एक्कावन्न पॉईंट अठ्ठावन्न टक्के. दोन ड राठोड प्रमोद प्रल्हाद भाजप चौवेचाळीस पॉईंट एकोणसाठ टक्के. अठ्ठावीस अ S C Wahul Sunita Manoj M I M M I एमच्या इथ्या एक्केचाळीस पॉईंट चौतीस टक्के.
एस सी तीन अ भुईगळ अमित सुधाकर वंचित बहुजन आघाडी तीस पॉईंट त्रेसष्ट टक्के. पाहिलं काय बोलायचं याला, कसं आहे हे? म्हणजे हिंदू उमेदवारांना मिळणारं पर्सेंटेज पन्नासच्या आसपास असतं, तर मुस्लिम उमेदवारांना मिळणारी मुसलमानांची मतं ही ऐंशी टक्क्याच्या वर जातात एकूण मतदानाच्या. म्हणजे ए I am I एमचा तगडा उमेदवार सापडला की मुसलमान आपल्या मुस्लिम पक्षाला मतदान करणार, हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. म्हणून म्हटलं आव्हाडांच्या पराभवाचा आनंद नाही, पण या तथाकथित लिब्रांडूंना अक्कल येत नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मागच्या अनेक दिवसापासून जे सांगत आलो ना, काँग्रेसवाले बघताय आकडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अजित पवार बघताय हे आकडे, अहो जनाब उद्धव ठाकरे बघताय हे आकडे. म्हणजे तुम्हा प्रत्येकाला या आकड्यांनी खरं तर आकडी यायला हवी, येत नाही ना, ती येत नाही, शहाणपण करता येत नाही. आणि ती सुद्धा कौतुक आणि कैसा हराया हे असले व्हिडिओ तुम्ही व्हायरल करत जाता आणि आपल्या धर्माच्या माणसांना विजयी करण्यासाठी कचरता, चार दोन मतं मिळावीत म्हणून लांगुल चालन करता, आणि जेव्हा त्यांचा माणूस त्यांच्या हातात येतो तेव्हा ते तुमच्या पार्श्वभागावर लाथ मारतात, ते सुद्धा सोयीस्कररित्या विसरता. लाज ह्याची वाटायला हवी, वाईट याचं वाटायला हवं, पण तुम्हाला ते ऐकूनही सवय नाही, बघूनही सवय नाही. भाजपला हरवायचं भूत डोक्यात बसलंय आणि त्याच पोटी हे सगळे धंदे चाललेत. करत राहा बाबांनो, करत राहा, हरत राहा, पडत राहा. आम्ही आमचं हिंदू मत जाग करून असं पर्सेंटेज येण्यासाठीच असे धाराव्रत सुरूच ठेवू. नमस्कार.
धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.